मित्र हो, नमस्कार. आता तो सगळं नवं करतो या लेखाचं वाचन मी करतोय. लेखक श्रीनिवास बेलसरे, अभिवाचक दत्ता सरदेशमुख. तो सगळं नवं करतो. मित्र हो, नाताळनंतर सहा दिवसांनी नवं वर्ष सुरू होतं. लवकरच सरत्या वर्षाला निरोप देत जग नवीन वर्षाचं स्वागत करणार आहे. प्रत्येक घरात नवी कोरी करकरीत दिनदर्शिका भिंतीवर लावली जाईल. ख्रिस्ती घरात प्रत्येक पानावर बायबलमधल्या वचनांच्या बरोबर सुंदर चित्र असलेल्या दिनदर्शिकाही लटकतील. अनेकदा त्याच्यावरची वचनं आणि चित्रही आपल्या परिचयाची झालेली असतात. पण विचार असा येतो की आपण हे सगळे सोपस्कार सवयीनं जुने तर करून टाकले नाहीत ना? खरं तर ती आपली सवयच आहे. आपण नेहमी जुन्या गोष्टी धरून ठेवतो. मग त्या वस्तू असतील, सवयी असतील, भावना असतील, विचार असतील. माणसाला जुन्याचं मोह सुटत नाही हे खरं. अहो, आपण सणासाठी घर आवरायला बसल्यावर सुद्धा फेकून द्यायला म्हणून काढलेल्या अनेक गोष्टी आवरणं संपताना पुन्हा नंतर कधीतरी फेकू असं म्हणून घरातच ठेवून देतो. खरं आहे की नाही? जुनं सोडता न येणं हा आपला स्वभाव आहे. तर बायबलमधल्या वचनानुसार सगळं नवीन करून टाकणं हा देवाचा स्वभाव आहे. बायबलच्या प्रकटीकरण या भागातलं एक वचन या संदर्भात महत्त्वाचं ठरतं. परमेश्वर म्हणतो, पहा मी सर्व गोष्टी नवीन करीतो. एकविसाव्या अध्यायातलं पाचवं वचन. आपल्या अवतीभोवती जरी आपण नजर टाकली तरी या वचनाची सत्यता आपल्या सहज लक्षात येते. सतत नवं करणं हा तर परमेश्वराचा स्वभावच आहे. वैज्ञानिक सांगतात, आपल्या शरीरातल्या लक्षावधी पेशी सतत बदलत असतात. आपलं सगळं शरीर सात वर्षांनी पूर्णतः नवं झालेलं असतं. निसर्गामध्ये सतत कितीतरी बदल होत असतात. आपला परमपिता रोज आकाशातल्या ढगांचे रंग बदलतो. दर तीन महिन्यांनी ऋतू बदलतो. मोठमोठ्या झाडांची सगळी पालवी हळुवारपणे नवीकोरी करून टाकतो. फळाफुलांचे रंग बदलतात. वेगवेगळ्या ऋतूत अंगणातल्या झाडावर बसून गाणारे पक्षी वेगवेगळे असतात. मग आपल्या अवतीभोवती एवढी उलाढाल सुरू असताना आपण कुठं असतो? हे बदल आपण नीट पाहतो तरी का?
का आपण जुन्या विचारात आपल्या त्याच त्या विवंचनांमध्ये गुंतून पडतो? उराशी जुने रागलोभ, जुनं वैर, जुनी निराशा बाळगून आपण आपलं सगळं जगणं उदास करून घेतलंय का? नवीन वर्षाचं स्वागत करताना केवळ एकतीस डिसेंबरच्या रात्री उशिरापर्यंत जागून खूप खाऊन पिऊन तो दिवस आपण साजरा केला का? मग नव्या वर्षाची सुरुवातच आपण उशिरा उठून केली, बरोबर आहे ना? जुनं वर्ष खूप आनंद आणि उल्हासाचं गेलं नसेल तर नवीन वर्ष चांगलं जावं म्हणून आपण जगण्यात थोडा तरी बदल केलाय का? जे वर्ष गेलं ते आता कधीही परत येणार नाही हे लक्षात घेऊन आपण नव्याशी समरस होतो का? हा खरा प्रश्न आहे. केवळ बाहेरच्या जगातले आपोआप झालेले बदल आपल्या जगण्याला अधिक आनंदी बनवू शकतील हे शक्य नाही. अहो, एका ठिकाणी येशूनं म्हटलंय, पाप करणारा पापाचा दास आहे. आज नव्या वर्षाची सुरुवात करताना आपल्याला याच्यावर विचार करणं गरजेचं नाही का? नकळत का असेना आपण कोणकोणत्या चुकीच्या गोष्टींचे दास होऊन बसलेलो आहोत. अगदी वरवर पाहिलं तर आपल्याला अशा अनेक गोष्टी सापडतात. आपण आपल्या मनाला ज्या जुन्या विचारांच्या चिमटीत घट्ट पकडून ठेवलंय ना, ते मोकळं सोडलं तर हे सुंदर मनाला ताजेतवाने करणारे सृष्टीतले बदल आपल्या आतही होऊ शकतात. प्रभूचं वचन आहे, परमेश्वराचे राज्य तुमच्या आत आहे. आत बदल झाला तरच जीवनात खरा बदल होऊ शकतो. अहो, केवळ भिंतीवरची दिनदर्शिका बदलली किंवा तिचं एक पान उलटलं म्हणून आपलं जीवन खऱ्या अर्थानं बदलत नसतं. हे सत्य आपल्याला प्रत्येक नव्या वर्षी कळून चुकतं. मात्र हे कळल्यावर आपण त्याच्यावर काय करतो हे महत्त्वाचं आहे. यहेज्केल संदेष्ट्याच्या छत्तीसाव्या अध्यायात परमेश्वर आपल्याला अभिवचन देतोय, मी तुम्हास नवे हृदय देईन, तुमच्या ठाई नवा आत्मा घालीन, तुमच्या देहातून पाषाणमय हृदय काढून टाकीन व तुम्हास मांसमय हृदय देईन. मी सर्व मलिनतेपासून मुक्त करीन. आपण प्रामाणिकपणे जर विचार केला तर खरंच आपलं हृदय पाषाणमय झालं नाही का? आज त्यात कितीसा ओलावा, कितीसा जिवंतपणा शिल्लक आहे, तुम्हीच विचार करा. आपली प्रत्येक घटनेवरची प्रतिक्रिया किती अपेक्षित अशीच येते. इतके दिवस वेगवेगळ्या प्रवचनात येशूचे पवित्र विचार वाचून ऐकून आपण प्रभूसारखे झालो आहोत का?
येशूचं पवित्र प्रेममय रक्त आपल्या हृदयातून खळखळ वाहतंय का? त्याच्यासारखे आपल्या मनामध्ये प्रेम, दया, क्षमा वसते आहे का? का आपण अनेक जुने राग धरून ठेवले आहेत? अजूनही आपण कोणाचा तरी अगदी आतून द्वेष करतो आहोत. ज्यांना आपलं वाईट केलं त्या कुणावर तरी सूड उगवण्याची संधी शोधतो आहोत का? मित्र हो, नवीन वर्षाची सुरुवात खरं तर अशा अनेक बाबतीत आत्मपरीक्षण करण्याची एक संधी आहे. व्यापारी जगामध्ये वर्षाच्या शेवटी एक काम हमखास केलं जातं, त्याला स्टॉक टेकिंग म्हणतात. आपल्याकडं काय शिल्लक आहे, ते किती प्रमाणात आहे याची मोजदाद करणं, त्याची नीट वर्गवारी करून ठेवणं, असं स्टॉक टेकिंग आपल्या आत करायला हवं आहे. संत पौलानं म्हटलंय, कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे. जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. संदर्भ दुसरे करिंथ. आपण नव्या वर्षाबरोबर नवं होण्याचा प्रयत्न करणार आहोत का? केला तर नक्की फायदा होईल. ज्या जगण्याच्या पद्धतीनं आपल्याला अपयश आलं किंवा खूप कमी यश मिळालं ती सोडून नवी पद्धत अंगीकारता येईल. मात्र याच्यासाठी केवळ प्रार्थना पुरेशी नाही, प्रार्थनेला आपल्या कृतीची जोड हवी. एकदा गर्दीमध्ये प्रभूची आई आणि भाऊ त्याला भेटायचा प्रयत्न करत होते. त्यांना ते जमत नव्हतं, कारण प्रभूभोवती रुग्णाईतांचा गराडा पडला होता. शिष्यांनी प्रभूला हे वृत्त सांगितलं. त्याच्यावर प्रभूचं उत्तर सर्वांसाठीच झणझणीत अंजन आहे. प्रभू म्हणाला, कोण माझे भाऊ आणि कोण माझी आई? जे माझी शिकवण अंगीकारतील तेच माझे भाऊ, तीच माझी आई. मित्र हो, कुणी ख्रिस्ती कुटुंबात जन्म झाला या एकाच कारणामुळं स्वतःला येशूचे शिष्य म्हणवतात. पण प्रभू येशूच्याच कडक निकषानुसार आपण यात कुठे बसतो का ते पाहण्याची ही वेळ आहे, ही संधी आहे. हा, मात्र याचा अर्थ आपण अगदी विरक्त आणि संन्याशासारखं आयुष्य जगावं असंही नाही. अनेकदा आपल्याला भौतिक जगातली प्रलोभनं आकर्षित करत असतात. विशेषतः तरुण तरुणींना इतरांची प्रगती बघून आपणही पैसा मिळवावा, मालमत्ता मिळवावी, उत्तम घर घ्यावं, श्रीमंत आणि सुंदर जोडीदार मिळवावा असं वाटत असतं आणि त्यात वावगं काहीच नाही. मात्र उगाचच आपल्याला ख्रिस्ती जीवनशैली आणि जगिक जीवनपद्धती परस्पर विरोधी आहे असं वाटत राहतं. मग आपल्या मनात एक गुंता तयार होतो आणि तो सोडवण्यासाठी आपण एक युक्ती करतो.
धार्मिक जीवन आणि ऐहिक जीवन आपण वेगवेगळं करून टाकतो. इतरांसारखं आजच्या जगातल्या स्पर्धेत उतरतो. जीवनात यश मिळवण्यासाठी सगळे चांगले वाईट मार्ग आपण अवलंबतो. मात्र रविवारी किंवा फक्त सणावाराला देवळात गेलो, प्रार्थना केली, पापांगीकार करून प्रभुभोजन घेतलं की आपली जबाबदारी संपली असं आपण समजू लागतो. याच्यावर संत पौलानं फार महत्त्वाचा इशारा देऊन ठेवला आहे. तो म्हणतो, या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीनकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. रोमकरास पत्र बारा दोन. असं आतलं रूपांतर म्हणजेच तर प्रभूनं सांगितलेलं आतलं देवाचे राज्य आहे. ख्रिस्ती जीवनशैलीत जसं आध्यात्मिक जगण्याला तसंच एक समृद्ध, श्रीमंत, सुखी जीवन जगायलाही पूर्ण मुभा आहे. कारण प्रत्यक्ष येशूनं म्हटलंय, मी तर त्यांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. योहान. प्रभू जे विपुल जीवन आपल्याला देऊ इच्छितो ते घेण्यासाठी आपण पात्र आहोत का? आणि जर नसलो तर त्याच्यासाठी काय करावं? याच्यावर आत्मचिंतन करण्याचा हा प्रसंग आहे. जर आपण मनाचे दरवाजे उघडले तर देव केवळ आध्यात्मिकच नव्हे तर भौतिक प्रगतीच्याही अनेक भेटी आपल्याला देणार आहे. आपण आपलं मन त्याच्यासाठी अनुकूल करायला हवं. कदाचित जगाची चिंता आणि कुविचार, कुसंगती, अपयश, निराशा यांनी आपण ते फार उजाड, निराश, वैराण करून टाकलं असेल, त्यात नवी पालवी फुटणं अवघड होऊन बसलं असेल, तर त्याही परिस्थितीत आपल्याकडं प्रभूचंच एक आश्वासन उरतं. परमेश्वर म्हणतो, माझ्या लोकांनो, मी तुमच्या कबरा उघडून तुम्हास बाहेर काढीन, तेव्हा तुम्हास समजेल की मी परमेश्वर आहे. मी तुमच्या ठाई माझा आत्मा घालीन, तुम्ही सजीव व्हाल. मित्रांनो, या नव्या वर्षाच्या सुरुवातीला आपण आपल्या जुन्या सवयी बदलूयात. जुना आळस सोडून शिस्तीचा, नियोजनाचा आणि नव्या प्रयत्नाचा मार्ग निवडूया. निव्वळ कर्मकांड बनलेलं धार्मिक वर्तन सोडून पवित्र शास्त्रातल्या वचनांचा सखोल अर्थ समजावून घेऊया. आपल्या निष्क्रिय झालेल्या, जणू आपल्या आशा आकांक्षांचं थडगं बनलेल्या मनाच्या बाहेर येऊया आणि प्रभू देऊ इच्छित असलेल्या त्याच्या आत्म्याच्या विपुलतेचा स्वीकार करायला आनंदानं सामोरं जाऊया. येशूचा जन्म केवळ गव्हाणीत नव्हे तर आपल्या अंतःकरणात होऊ देऊया आणि तीच नव्या वर्षाची योग्य सुरुवात ठरेल. आमेन.
मी सगळं नवं करतो या नवा काळमध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक श्रीनिवास बेलसरे, त्यांचा mobile number double nine double nine six nine nine two one two eight three. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.